आज तारीख आहे दोन आणि आज ब्रेकफास्ट झाला आहे, टिफिन झालीत रेडी. दिदींचा टिफिन आहे, हा बाबांचा टिफिन आहे, अजून भरायचा बाकी आहे. तोंडली कापून ठेवली आहे, ती आम्हाला खायची आहे, त्याच्यामध्ये नंतर. Good morning. आजची ही सकाळ रिलॅक्स आहे कारण की आज शाळा नाही आहे अजून, चालू होणार आहे पाच तारखेला. उद्या पी टी एम आहे, त्याच्यामुळे मॉर्निंग काही गडबडीची अजिबात नाही आहे. सकाळी उठून सगळं झालेलं आहे, आता टिफिन रेडी झालेले आहेत, आता ब्रेकफास्ट करायचा आहे रेडी. हा फायनल डबा झालेला आहे पॅक. आता दोघंही गेलेत कामावरती, बाबा, दीदी आणि प्रिहान जागा आहे, तो टी व्ही बघतोय आणि रुद्र आणि त्याचे पप्पा अजून झोपलेले आहेत. आईंनी आज ग्राउंडमध्ये त्यांच्या हास्य क्लबला ध्रुवची पार्टी दिली होती, म्हणजे ध्रुव झाल्याची. तर असं इडली वडा सांबार आणि असं सगळं दिलं होतं. त्यांच्या हास्य क्लबमध्ये अशा छान सगळ्या बायका आहेत आणि जवळपास चाळीस एक आणि सगळ्या एजेसच्या, म्हणजे वयस्कर आहेत, तरुण आहेत, सगळ्या आहेत. आणि छान असे छोटे छोटे इव्हेंट्स ते सेलिब्रेट करत असतात. आई बोलल्या आपण ध्रुवची पण त्यांना पार्टी देऊया, म्हटलं ठीक आहे. आणि त्यांनी ध्रुवची त्यांना पार्टी दिली, असं इडली वडा सांबार. आणि छान एन्जॉय करतात. सकाळी सहा साडेसहाला जातात, आठपर्यंत ग्राउंडमध्ये छान एन्जॉय सगळे करतात. आणि आता थंडी आहे तरीही एवढ्या थंडीच्या सगळे म्हणजे येतात, छान गप्पा मारतात, व्यायाम करतात आणि तेवढा वेळ स्पेंड होतो. रुद्रसाहेबांची गुड मॉर्निंग झाली आता आणि ब्रश करून आता ब्रेकफास्ट करायला बस.
प्रियांक पण आलाय आज. हे बघ प्रियांक व्हिडिओ. हाय कर दोघं.
हाय हाय.
हाय. हा, हसतोय. Mamma I love you. Priyank थांब. झालं घर, झालं घर, झालं घर. आता जाऊ. थांब, आधी सगळे थांबा, त्याच्यानंतर मी खोलतो. मी रोबोट आहे.
आणि बघा काय माझ्याकडे शॅश आणि शे
मम्मा माझं ते गन कुठे? हा गन कुठे आहे माझं असं?
आणि हे शे
तू गण ठेवले मी कुठेतरी.
आणि हे.
चला यांचं खेळणं चालू घेतोय, तर तो उठायच्या आधी आपण हे सगळं पसारा आवरून घेऊयात. छान तो झोपलाय म्हणून हळूहळू हळू सगळे भांडे लावून घेते मी. आणि मावशी आत्ताच दो भांडे घासून गेले, त्याच्यामुळे सगळे भांडे असे पुसून पुसून लावावे लागतात. पण जर ठेवले तर मग ते पडून राहतात, कारण की मग नंतर ध्रुव उठतो, मग जेवण, मग सगळंच बाकी असतं.
दादा बघ ते रियान दादा झोपलं.
त्याच्यामुळे मग मी पुसून पुसून छान तेवढे लावूनच घेते. पेशंटची ॲक्टिंग तर बघा,
पैसे
पेशंट का थरथरतोय?
ऐ रियान, हे असं नाही काही खेळायचं.
अरे बाबा, अरे अरे
उठ रुद्र. बापा डॉक्टर कुठं ते इंजेक्शन टोचते.
पोटात बस झालं, हम्म. झालं बस, हम्म, झाली, चला
रुद्र उठा म्हणा आता बस.
उठा
उठा.
उठ दे.
आई घे आता. आता मी आता
ऍक्टिंग म्हणजे ऍक्टिंग.
कॅटनॅप आहे तो. हा कॅटनॅप आहे कोमल, कॅटनॅप आहे, कॅटनॅप आहे तो.
व्हॅम्पायर आला अंगात. हा कॅपनॅप म्हणजे काय मला नाही माहिती.
हा कॅट म्हणजे कॅटनॅप.
हा काय होते केक? पोरांना भुर्जी करते, कारण की तोंडलीची भाजी केली आहे आणि मेथीची भाजी केली आहे, ते दोन्ही पोरं खात नाही, म्हणून वरण भात.
Brunch.
Lunch.
I love you mamma, I love you.
Rihan, I love you. Rihan चला इकडे ताट घेऊन ये.
हा चालू.
अरे
रिया.
ग्लास.
एक एक.
साहेबांचे पेशंट संपलेत, पण माझं काम काही संपत नाही आहे. तर मग मी त्याला किचनमध्ये घेऊन आले, त्याची बाबा गाडी, आणि मी त्याच्याशी गप्पा मारत मारत माझं काम संपवत होती. आणि आता त्याची मालिश आहे, आंघोळ आहे, हे सगळं बाकी आहे. आणि एक वाजायला आला होता तरी चालूच होतं सगळं, कारण की मुलं घरी असल्यामुळे ना अजिबात फुरसत मिळत नाही. हे झालं की हे झालं की हे, खूप हेक्टिक जातो दिवस. त्याच्यामुळे आता आवरत होती आणि पटकन त्याला आंघोळ घालायला वरती चालले.
अच्छी नानी प्यारी नानी रुस्सा रुस्सी छोड़ दे, जल्दी से एक पैसा दे दे तू कंजूसी छोड़ दे. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए.
बाळाची आंघोळ झाली आणि तो झोपला आहे. आणि आता बाकीचे कामं म्हणजे बाळाचे जे कपडे राहिले ते धुवून घेते आणि मग मी पडेन, कारण की एकदम या टायमापर्यंत एकदम हेक्टिक झालेलं असतं सगळं, पाठ वगैरे पूर्ण जाम झालेली असते आणि असं वाटतं की कधी एकदा मी पडते बेडवर जाऊन <laughs> असं होतं. दुपारी उठून खाली वाळत टाकलेले कपडे काढले आणि खूप थंडी वाजत होती, खूप म्हणजे प्रचंड अशी हुडहुडी भरल्यासारखं, म्हणून उन्हात येऊन थोडा वेळ उभे राहिले आणि थोडा वेळ बरं वाटल्यानंतर परत मग आतमध्ये येऊन त्यांचे आवरून घेतले.
मी एक तुला प्रॉमिस करते की तुला उद्यापासून ट्युशनला पाठवते.
आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी.
नाही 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 नाही.
हा, आणि मी तुला असंच बोलत होती की तुला जर स्पोर्ट्स नसेल ना करायचं सध्या आणि तुला वाटतं असेल गरज आहे, तू ट्युशन चालू कर.
हां. हम्म. ट्युशन तर मला तेव्हाच लावायची होती, पण कसं आता मी जाऊ शकत नाही त्याच्यामुळे मी.
पण आता ट्युशन आता तर जाऊ शकते ना तू, पाच दहा मिनिटात सोडून येऊ शकते.
हां, सोडून ते येऊ शकते.
पण आता मग असं पण वाटतं दोन दोनच महिने राहिले फक्त, दोन महिन्यासाठी काय लावायची. पण set timer for fifteen minutes.
Timer चालू आहे.
Fifteen minutes starting now.
Alexa पण झाली, सिरी चालू झाली.
Alexa बंद झाल्यावर सिरी म्हणाल हवा है मेरे पास.
बाई नाही यार.
Air help the hot hot air balloon to
कर लवकर.
असं गप्पा मारत मारत आणि अभ्यास घेत घेत आमचं रात्रीचा dinner plan होत असतो आणि डिनरची तयारी होत असते आणि मुलांचा अभ्यासही सोबत होत असतो.
oxygen. Okay, तू लॉक પછી मम्मा चेक. A strong wind is called as a खरं सांगू, असे असे ना तर याच्यावर मला पण माहिती नाही, याच्यात चेक करावं लागेल.
असं थोडा थोडासा मूवी बघत आणि गप्पा मारत आमचं डिनर झालेलं आहे. आणि इथे भाऊ बहिणींचं काहीतरी गहन डिस्कशन चाललं आहे चिकनवरून.
बस ना ह्याच्यात.
रब करून दे ना.
आणि वरती आली आता आणि असा
बस.
तू तू मला रब करून दे ना.
दिवस आजचा संपलेला आहे. मुलांची इथे काहीतरी ड्रॉइंग चालू आहे आणि अशाच प्रकारे हाही दिवस संपला आहे.
मम्मीचं काम, मम्मीचं त्या दिवशी बर्थडे होता माहिती का प्रियच, त्या लव you वालं.
आणि व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब
कोणची
बस बस बस, एवढं.
करा आणि प्लीज फॉलो करा.
कोणची लावू इथे
तर भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Till then, tata, bye bye, see you, good night.
चड्डी. काय म्हणतोय?
Among Us.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात,
बाबा, तुझी केव्हाची आठवण येते. हा.
घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई.
जुई मीठ पाकळ्या डोळ्यांच्या. ओ.